दिशाभूल झाली मला. मंदिर कुठं आहे काय ते कळण झाली. झोपलेलं नाही मी आता ना. मला मंदिर कुठं आहे कळण झाले. आता कवा यायची?
तो काम.
आणि रडा लागले ऐकते मी मला, रडा लागले ऐकते मी काय. तर हाय भावानो, welcome to my new blog आणि मी तुमचा avna_vloger. आज चाललोय आदमापूरला, बाळूमामाच्या भेटीला चाललोय. घरातले सगळेजण चालले ते, गाडी घेऊन चालली आपली जायलो. तुम्हाला दाखवतो, चला चला घे चला. घरातले ना काय आवरत नाही लवकर. पुढं बसणार आहे, मागं उमचालते मला वका येते, पुढं बसणार आहे.
तीन लॉक झाली.
काय?
तीन लॉक झाली.
होते नीट, होते नीट. गाडी चालू चालू केली होते नीट. पुढं बसलोया.
तुम्ही मागायचं सगळीकडे चला. अरे.
चार्जरची पिन न्यायची, चार्जरची पिन.
जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट.
डिझेल लागलो टाकाय गाडीत, डिझेल लागलो टाकाय. गाडी लावली इथं. जायचं आता मंदिरात. दुकान सगळी बंद आहे ती, दुकान सगळी बंद आहे ती, दुकान सगळी बंद आहे ती. अरे माझी दिशाभूल झाली. मला मंदिर कुठं आहे काय ते कळण झाली. झोपलेलं नाही मी आता ना. मला मंदिर कुठं आहे कळण झाले. झोपलेलो मी. ताई, मंदिर कुणीकडे आहे? <laughs> मंदिर कुणीकडे आहे? हा, इकडं आहे. मला वाटलं इकडं मंदिर आहे. चाललो मंदिरात, मंदिरात मंदिर चालले. एकच दुकान उघड आहे. और सगळी झोपली ती, सगळी झोपली ती. दिसते तो बाबा.
माहित नाही उघडा आहे का नाही कॅन्टीन. तू उद्या म्हणला, उद्या बंद असते रविवारचं. आज शनिवार आहे.
आपण मग आरतीला थांबायचं आहे, झोपायचं इथंच आरती सकाळ तर. काय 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 घ्यायला येईल ते.
अगं मोने काय केलं खेळणार आहे, त्याला वेगळं घ्यायचं आहे.
आणि 50 ते तीन घेतले ना.
काय घेतलं यांनी? आता गर्दी व्हायला भावांनो, आता तर गर्दी व्हायला बघा. दाखवतो तुम्हाला आहे. आता थोडी गर्दी व्हायला. झोप तर लय आल्या, पण झोपा काय कांबळा बिंबळा काय नाही, त्यात गारटा लागायला लागली. इथनं जायचं मेतक्यात आधी आरती झाल्यावर. चहा घेतलाय प्यायला, गारटा लय.
जरा कप एका जागी ठेवा आणि त्या तिथं बारड्या.
कवा आरती? हा
एका जागी ठेवा माझा.
तर थांबायचं. सगळी झोपली ते. गर्दी गच्च झाली आता. आता गर्दी गच्च आहे. झालं, दर्शन केलंय. आता जायचं मेतक्यात. कुठं जायचं? मेतक्यात. आता मेतक्यात जायचं. ए, चला की. हे चला जाऊया. नारळ ते सगळं फोडलं, आता जायचं. चला आता मेतक्यात जायचं. मेतक्याला जायचं आता मेतक. ए गाडी घे इधर किल्लर. हे चला की गाडी बाहेर करा, गाडी बाहेर गाडी की. अंगाचा बघ बरं झाला, शिकायला लागलो.
कचाय कचाय.
किती बघ. भंडारा आणलाय नवडा काय? हा बार वयस नाही, जास्त पाहिजे, जास्त पाहिजे भंडारा. ए दुसरा भंडारा पाहिजे होता रे. मग काय जे साहेब एक
आणि ह्याच्यावर कोण ड्रेस ओढायचं?
एक बाळूमामाचं म्हणते होय बाळूमामा. थांबले बाळूमामा बिशी फोटो काढाय, फोटो काढाय थांबले. लागा फोटोच बारका दिसतोय, बाळूमामा मोठा आहे लागा. होय.
भाऊ, डॉगेश भाऊ.
डॉगेश बाई,
बांधलेला.
डॉगेश बदमाश. काढलं फोटो, आता जायचं मेतक्यात. थांबली दाजी पण.
कुत्रा डायरेक्ट कसलं मोठा माहितीये का?
आणि एवढं कुत्रा आहे.
रिअल आहे, रिअल.
खरंच की आणि एवढं कुत्रा आहे.
लय मोठं कुत्रा आहे.
अन्य अन्य म्हणतोय खोटं नाही, ती खरं आहे, जिवंत आहे म्हणतोय लागा. अन्य जिवंत आहे लागा ती म्हणतोय.
हीच लावा.
एवढं मोठं तुला वाटणारच रे. आली मेतक्यात, गाडी लावून घेतल्या, जायचं आता मंत्रीकडे. मंत्रीकडे होय होय, फुटल्यावर हाला लागले पाक गारट्यानं, जर्किंग पण नाही, गर्दी नाही तर इकडं. आरती आरती चालू आहे. आरती झाली आणि आणि आरती कुठली चालू आहे. रांगेन नाही तर बाहेरनं दर्शन घ्यायचं आता, बाहेरनच. गर्दी लय, लय टाइम लागेल. दिसतोय क्रेल क्लिअर जाऊ तुम्हाला बाबा. आणि डांब आहे ना, ह्यो डांब आहे. त्या डांबाची म्हणते ती भूत प्रेत असेल त्या अंगात ते निघतंय. जायचं आता,
सद्गुरु संत कृपावंत बाळू मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे.
जायचं आता कोल्हापुरात आणि मठात थांबायचं आहे, कनेरी मठात.
सद्गुरु संत कृपावंत बाळू मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे. सद्गुरु संत.
तुमच्या भावाकडे दिल्या गाडी चालू आहे, सुट्टी नाही. रॉकेट आता, रॉकेट रॉकेट.
आणि जा, 20 रुपयात केवढे तरी बघ, जा आणि जा तेवढ्यात. सगळे गेले तर आम्हा दोघाला सोडून, मला आणि ह्या भाचीला माझ्या. बघ कशी बघायला लागल्या. हे काय काय सोडून गेली मम्मी ते सगळी सोडून गेली ते, आपल्या दोघाला सोडून गेली गाडीत. गाडीत दोघाला सोडून गेली ते. आला तोवर हे आणला, हे असली घेऊन आली येड, गुळच घेऊन आली गुळ.
असू दे, ऐक की गुलाबजामुन होती.
हा.
आपण अशी बुरशी आल्या का तुझी?
तसं होती मग राहू दे. ए, खातीस काय, खातीस काय, खातीस काय, ए खाती काय, ए खाती काय, ए ए ए खाली येत नाही.
दे. ए, पैसे काय रे पूजा?
देत नाही.
अनेक पैसे काय?
अरे तुला खायला येत नाही ग.
आता गोड लागलं, गोड लागलं, गोड लागलं,
<laughs>
मग जीभ चाटतं.
आता कवा यायची?
तो काम तुझ्या.
आणि रडा लागले ऐकते मी मला, रडा लागले ऐकते मी काय. आली घरातली आली.
काय केलंय मामानं बाळा रे? हा.
वडी बघितल्या बरं का आणि लागला जिबुळे चाटायला.
काय बघले?
वडी बघितल्या.
कुठली उडी?
वडी असली आणली होती आम्ही, अशी अशी जिबुळी चाटायला.